अमित शहांनी शरद पवारांवर केला हल्लाबोल. उद्धव ठाकरेंना तुम्ही त्यांची जागा दाखवली, Uddhav Thackeray धोकेबाज. दोन हजार एकोणीस साली बाळासाहेबांचा विचार सोडल्याचीही टीका. महाराष्ट्रात अराजकता पसरवली, घुसखोरांच्या मार्फत अराजकता पसरवली जाते, वो जिहाद चालू देणार नाही, शिर्डीच्या अधिवेशनातून फडणवीसांचा इशारा. वाल्मिक कराडवर मोक्का लावा, दोन तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी करा, मस्साजोगच्या ग्रामस्थांसह देशमुख कुटुंबियांची मागणी. उद्या ग्रामस्थ धनंजय देशमुख टॉवरवर चढून करणार आंदोलन. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबतच्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar भडकले. धनंजय मुंडेंना पाठीशी घालताय का, पत्रकारांच्या प्रश्नावर अजित पवारांचा संताप. आमदार बनून त्रासलोय, मलाही वाटतं मंत्री झालं पाहिजे, रवी राणांनी कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केली खदखद. ऐकण्याची जरा सवय ठेवा, राऊतांचा Congress ला खोचक सल्ला. राऊतांची मानसिकता बिघडली, राऊत कुणाला पोचतायत, नारायण राणेंचा संजय राऊतांना टोला. परळीत टिप्परच्या धडकेत सरपंचाचा मृत्यू, राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाची धडक, घातपात असल्याचा सुरेश धस यांचा संशय. सभापती निवडणुकीत भाजपचे दोन गट भिडले, मलकापूर बाजार समिती निवडणूक दरम्यानची घटना, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. अमरावतीत शंभर पेक्षा जास्त महिलांना विषबाधा, पाणी किंवा नाश्त्यामुळे विषबाधा झाल्याचा संशय.